हा, प्रविण दिसले, मुक्काम पोस्ट पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
प्रविण दिसले.
PQWTची लाईन आहे 331 नंबरला पिन पॉईंट आहे मिशनचा 4 नंबर, दिलेला ड्रिलिंग पॉईंट मिशनचा 5 number. Magnetic dowsing L rod नळाच्या साहाय्याने हा पॉईंट करून फ्रेश रिझल्ट सिस्टम या ठिकाणी वापरलेला आहे. या रानामध्ये जवळच तो एक पॉईंट आहे, हा एक पॉईंट आहे तो 350 फूट फेल आहे. दुसराच मालकाचा त्या बाजूला साधारणतः किती फुटा, एक 200 फुटा होईल का इकडे, 200 ते 150च्या आतच आहे तो पॉईंट. तो एक आहे पॉईंट, परंतु हा पॉईंट सक्सेस होईल असा एक माझा अंदाज आहे. तुमचा स्वतःचा पॉईंट आहे ते तिथनं किती फुटावर
पण पाणी बाहेर येत नव्हतं, ओली माती येत होती बाहेर.
बरं, त्याच्या आधी किती फुटाला लागलं होतं?
लांब आहे?
ते असेल 50-40 फुटावर लागलेलं.
एक साधारणतः 25 फुटावर लांब आहे.
आणि
हो.
आणि शेजाऱ्याचा बांधाच्या कडेला तिथे किती फुटावर, 10 ते 15 फुटावर एक
आता लागलं 300 लागलं काय?
हा.
आहे, बरोबर आहे का नाही?
बरं बरं, कोणत्या खडकात लागलंय?
हो हो.
आता ही दोन्ही पण तुमचं 350
लाल गेर होता.
मग तांबड्या माझ्यात लागलंय.
350 फुटाचं फेल आहे. तर मधल्या पॉईंटला पाणी कुठनं आलं
हा हा.
साधारण एक 2-2.5 इंच.
हो एवढं?
काय माहिती आता, तुम्हालाच माहिती आता तिथं.
बर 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 बर. नाव काय म्हणलं होतं तुम्ही?
मी तुम्हाला काय म्हणलो होतो, दावलो होतो ना, हो का?
प्रवीण दिसले.
हे पण पॉईंट फेल आहे, तो पण पॉईंट फेल आहे, मधल्या पॉईंटला
ओके ओके ओके, चालतंय चालतंय.
काय करा. बघा.
पाणी.
Magnetic dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.